नमस्कार मंडळी, आपण बघूया अंकुरित मुगाचा क्रिस्पी डोसा. एक वाटी अंकुरित मूग, अर्धी वाटी बारीक रवा आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. अंकुरित मूग, रवा, तांदळाचं पीठ आणि दहीसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर अर्धी वाटी दही आपण यामध्ये घालणार आहोत. एक वाटी दही असलं तरीही चालेल, थोडंसं आंबटसर असलं तरीही छानच राहील. आणि आपण हे मिक्सरला छान बारीक वाटून घेऊया आणि आपण हे दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया. बघा, आपलं असं मुगाचं छान बॅटर तयार झालं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ. मंडळी, याच बॅटरमध्ये तुम्ही कांदा, कोथिंबीर, मिरची आदी घालून उत्तप्पेसुद्धा बनवू शकता. तवा छान तापलेला आहे, त्यावर तेल मी थोडंसं घातलेलं आहे आणि थोडंसं पाणी घालून त्याला मी कापडाने पुसून घेत आहे, म्हणजे आपला जो डोसा आपण घालतो तो चिकटणार नाही. डोसाचं बॅटर पसरवतो त्याप्रमाणे छान गोल गोल आपण डोसा पसरवून घेऊया. आजूबाजूला छान तेल सोडायचं आणि आपला छानपैकी डोसा तयार होईल. खूप छान आपला क्रिस्पी आणि प्रोटीनचे भरपूर असा डोसा तयार होईल. हा असा पदार्थ झटपट नाश्त्याला नक्कीच तयार होतो. मुगाचा हा डोसा आपण दोन्ही बाजूंनी शेकून घेऊया. बघा, मी डोसा उलटलेला आहे आणि छान दुसऱ्या बाजूनी पण आपण शेकून घेऊया. माझ्या मुलांनी झटपट खायला घेतले, त्यामुळे प्लेटिंग वगैरे जास्त करता आलं नाही मंडळी. असा झटपट ताटाचा फोटो काढून घेतला आहे. तुम्ही मात्र डोसा करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा बरं का. परत भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Bye bye.